नमस्कार मंडळी, काल बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशनचं कार्य होतं आणि ह्या नॉमिनेशनच्या कार्यामध्ये मानकाप्याचा सेटअप केला होता, म्हणजे थोडक्यात भूतांचा सेटअप केला होता, पाहू शकता तुम्ही. तर या टास्क दरम्यान, या कार्यादरम्यान एकमेकांना नॉमिनेट करायचं होतं. तर कोणी कोणाला नॉमिनेट केलं हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. या मानकाप्याच्या सेटअपच्या ठिकाणी सर्व सदस्यांचे फोटो लावलेले असतात. एका सदस्याने येऊन एका जोडीला नॉमिनेट करायचं असतं, कारण जे जोडी की बेडी हा टास्क दरम्यान जोड्या पाडलेल्या असतात, त्यामुळे एकालाच नॉमिनेट नसतं करायचं, त्या पूर्ण जोडीला नॉमिनेट करायचं असतं. एक सदस्य अशा दोन जोड्या नॉमिनेट करू शकतो. या ठिकाणी मानकाफ्याच्या गुफेमध्ये पहिल्यांदा निक्की तांबोळीला बोलावलं जातं आणि निक्कीला सांगितलं जातं की या ठिकाणी दोन जोड्या नॉमिनेट करायच्या आहेत. तेव्हा निक्की धनंजय आणि वैभवची एक जोडी घेते आणि नंतर जान्हवी आणि सूरजची एक जोडी घेते आणि त्यांना नॉमिनेट करून त्याचं कारण देखील स्पष्ट करते. त्यानंतर मानकाफ्याच्या या गुफेमध्ये बोलावलं जातं जान्हवीला. ज्या जोड्यांना नॉमिनेट केलेलं आहे त्या जोड्यांना तुम्ही सेफ करू शकता असं बिग बॉसने सांगितल्यानंतर निक्की तांबोळी डीपी दादा आणि वैभवची जोडी परत सेफ करते आणि अभिजित आणि निक्कीची जोडी नॉमिनेट करते. नंतर अंकिताला बोलावलं जातं आणि तिला सांगितलं जातं की ह्या दोन जोड्यांदरम्यान तुम्ही कोणतीही जोडी अदलाबदल करू शकता. तर या टास्क दरम्यान अंकिता सूरज आणि जान्हवीला सेफ झोनमध्ये टाकते आणि डीपी दादा आणि वैभवला नॉमिनेट करते. तर त्यासाठी योग्य कारण देखील अंकिता सांगते. तसेच तुम्हाला काय वाटतं मंडळी, या वीकमध्ये कोणती जोडी किंवा कोण कोण नॉमिनेट होईल ते कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. बिग बॉस मराठीचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.